मी भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचा अध्यक्ष, आपल्या सर्वांना आव्हान करू इच्छितो, येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी पार्लमेंटच्या इलेक्शन्स ह्या दुसऱ्या फेजच्या होणार आहेत. त्यामध्ये अमरावती आहे. अमरावती म्हणून रिपब्लिकन सेनेचे उमेदवार आनंदराज आंबेडकर हे सिलेंडर ह्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीच्या माध्यमामधून संविधान विरोधी ताकद, मनुवादी विचारसरणी यांचा पराभव करून संविधानाला मानणारे, बहुजनांच्या, महापुरुषांच्या विचारावरती चालणाऱ्या पक्षांना आणि त्यांच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्या, अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्व अमरावती बंधू भगिनींना मी करत आहे. जय भीम, जय संविधान.